पोटावर वाढलेली चरबी ही फक्त तुमच्या सौंदर्यालाच बाधा आणते असं नाही, तर तुमचं आरोग्य देखील धोक्यात टाकू शकते. आणि म्हणूनच आज आपण पोटाचा घेर का वाढतो आणि त्याच्यावर काय उपाय केले पाहिजेत याच विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare आणि ॲस्थेटिक क्लिनिक या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजकाल आपण बघतोय सगळेजण खूप हेल्थ कॉन्शियस आहेत, ब्युटी कॉन्शियस जरा जास्तच आहेत. मी सुंदर दिसली पाहिजे, तर त्या सुंदर दिसण्यामध्ये तुमचा चेहरा, तुमचा केस आणि तुमचं अभ्यंतर आरोग्य सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण बघतो की पोटाचा घेर कमी होण्यासाठी खूप विशेषत्वाने प्रयत्न केले जातात. पोटावर चरबी सगळ्यात आधी साठते आणि सगळ्यात उशिरा कमी होते, म्हणून तुमच्या प्रयत्नांमध्ये कन्सिस्टन्सी हवी आहे. पण मग हा पोटाचा घेर वाढतोच का आणि त्याचे काय दुष्परिणाम होतात? तर आपण जे काही अन्नपदार्थ खातो त्याचं पचन होतं, प्रॉपर ॲब्झॉर्प्शन होतं, नको असलेले भाग शरीराच्या बाहेर टाकले जातात. पण जर टॉक्झिन जास्त प्रमाणात साठत असतील तर, किंवा तुम्हाला कॉन्स्टिपेशन सारखे काही आजार होत असतील तर, तर ती पचनशक्ती बिघडते आणि मग खाल्लेल्या अन्नाचं फक्त मेदामध्ये रूपांतर केलं जातं आणि विकृत मेद तयार होतो आणि मग तो शरीरात साठला जातो, त्यामुळे वजन वाढतं. काही लोकांमध्ये हात पाय हे तसे बारीक दिसतात पण चरबी मात्र फक्त पोटावर साठलेली आढळते आणि काही लोकांमध्ये ओव्हरऑल बॉडीवर फॅट डिपॉझिशन होत असतं. अनुवंशिकता, तुमचा आहार, तुमची दिवसभराची जीवनशैली, बैठी आहे, किती तुम्ही ऍक्टिव्ह आहात, तुमचा स्ट्रेस लेवल काय आहे, यानुसार हे प्रमाण वेगवेगळं असतं आणि वेगवेगळ्या शरीराच्या अवयवावर ती चरबी साठत असते. पोटाच्या ठिकाणी जी साठते ती म्हणजे जे आपले विसरल ऑर्गन्स आहेत, महत्वाचे काम करणारे अवयव, जसं यकृत, प्लीहा, तुमचं पॅनक्रियाज, हे सगळे पोटामध्ये आहे. त्या ठिकाणी जेव्हा चरबी साठते तेव्हा या ऑर्गन मध्ये सुद्धा फॅट डिपॉझिशन होत असतं आणि मग आपल्याला खूप आजार होतात. जसं वाढलेला पोटाचा घेर, वाढलेला म्हणजे किती, तर पुरुषांमध्ये नव्वद सेंटीमीटर पेक्षा जास्त आणि स्त्रियांमध्ये ऐंशी सेंटीमीटर पेक्षा जास्त जर पोटाचा घेर वाढलेला असेल तर अलार्मिंग साईन आहे. कशासाठी? तर फॅटी लिव्हर होईल, डायबिटीस होईल, अगदी हृदयाचे आजार सुद्धा होतील. म्हणून वेळीच काळजी घ्या. पोटावर चरबी साठते का? तर पहिलं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे अध्यशन. अध्यशन याचा अर्थ काय, तर वारंवार खाणे, नको असताना पण खाणे, भूक लागलेली नाहीये तरीही आवडीचा पदार्थ आहे म्हणून खाल्ला जातो, किंवा आपण असं म्हणतो जेवण झालंय पोट भरून आणि त्याच्यानंतर डेझर्ट खाल्ले जातात. हे सगळा प्रकार म्हणजे अध्यशन. ऍक्च्युली आयुर्वेदामध्ये तुमचे जर का हेल्थ मेंटेन ठेवायची असेल, तुमचं वजन नियंत्रणात ठेवायचं असेल, लॉंग टर्म तुम्ही हेल्दी असणं आवश्यक आहे आयुर्वेदिक जीवनशैलीनुसार. त्यानुसार तुमच्या पोटाचे चार भाग केले तर दोन भाग सॉलिड अन्न पदार्थ खा, एक भाग द्रव पदार्थ घ्या आणि एक भाग हा हवेसाठी मोकळा ठेवा असं सांगितलंय. म्हणून तर आपल्याकडे पद्धत आहे ना, सावकाश जेवा असं म्हणायची. सावकाश म्हणजेच काय, स अवकाश म्हणजे थोडासा पोटाचा भाग हा रिकामा ठेवा, तिथे अन्नपदार्थ जाऊ देऊ नका. दुसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे बैठी जीवनशैली. दहा दहा तास तुम्ही खुर्चीवर बसून ऑफिसची कामं करताय, अगदी सलग चार चार पाच पाच तास बसताय, उठत सुद्धा नाहीये, व्यायामाचा अभाव, आणि तरीही ओव्हर न्यूट्रिशियस पदार्थ खाल्ले जातात. चीज, पास्ता, पिझ्झा, वडापाव, समोसा हेही एक महत्त्वाचं कारण आहे. कारण जर तुमची पचनशक्ती बिघडली तर अन्नपचन व्यवस्थितच होणार नाहीये, नको असलेला भाग शरीरात साठला जाणार आहे आणि वजन वाढणार आहे. तिसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे अतिरिक्त प्रमाणामध्ये साखर आणि मीठ यासारखे पदार्थ खाणं, कारण हे पाणी शोषून ठेवतात, त्यामुळे वजनवाढीचा धोका निर्माण होऊ शकतो. झोप हे पण एक खूप महत्त्वाचं कारण आहे. जागरण करायचं, दीड दोन वाजेपर्यंत जागरण करायचं आणि सकाळी आठ तासाची झोप पूर्ण करण्यासाठी दहा वाजता उठायचं किंवा अगदी बारा वाजता उठायचं. माझी तर आठ तासाची झोप झाली बुवा, तर इथे तासांपेक्षा लवकर झोपा आणि लवकर उठा हे जास्त महत्वाचं आहे. दुसरं, दुपारी जेवण करायचं आणि झोपायचं. बहुतांश भारतामधल्या स्त्रियांमध्ये साधारणपणे सगळं घरातलं काम आवरल्यानंतर निवांत जेवायचं आणि जेवलं की तिथेच बसून राहायचं किंवा एक छान दुपारची झोप काढायची, अशी एक जीवनशैली व्हायला लागलेली आहे. ते देखील वजनवाढीचं कारण आहे. उन्हाळ्यात तुम्ही दुपारी थोडा वेळ झोपू शकता, पस्तीस ते चाळीस मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त नको. इतर ऋतूंमध्ये तर दुपारी झोपलंच नाही पाहिजे. ते खूप महत्वाचं वजनवाढीचं कारण आहे. एका विशिष्ट वयानंतर सुद्धा पोटावर चरबी साठते. स्त्रियांमध्ये साधारण मेनोपॉझल एजमध्ये किंवा चाळीस पंचेचाळीसच्या वयोगटानंतर पोटावर चरबी साठण्याचं प्रमाण जास्त असतं. म्हणून तुम्ही तेव्हाच काळजी घेतली पाहिजे, कारण त्याच्यानंतरच आपल्याला मोठे मोठे आजार हळूहळू सुरू व्हायला लागतात. आता उपाय काय केले गेले पाहिजेत, तर आपण जी कारणं बघितली त्याच अनुषंगाने उपायांचा विचार येतो. तुमचा आहार, विहार आणि आवश्यक ते उपचार अशा पद्धतीने. आहारामध्ये अध्यशन करू नका, वेळ झाली म्हणून अजिबात जेवू नका. आपलं जे काही जैविक घड्याळ आहे शरीराचं ते फॉलो करा, म्हणजेच भूक लागल्यानंतर जेवण करा. जे काही पचायला हलके पदार्थ असतात, मूग मसूर सारखी कडधान्य, ज्वारी बाजरी सारखी धान्य किंवा मिश्रधान्य यांचा आहारामध्ये समावेश करा. सलाड खाऊ नका, कच्चं थोडंसं शिजवून खाल्लं तरी पण चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरीराचं ऐका, भूक लागली तरच जेवा आणि पोटाचा एक भाग मोकळा ठेवा. विहार म्हणजे व्यायाम केला पाहिजे. सूर्यनमस्कार असतील, वेट ट्रेनिंग असेल, कार्डिओ, ॲरोबिक्स, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच व्यायाम केला गेला पाहिजे. स्वतःच्या मनाने कंटिन्युअसली कार्डिओ केलं तर दुष्परिणाम होणार आहेत, कारण जेव्हा तुम्ही योग्य तो व्यायाम करत असता तेव्हा त्याला योग्य आहाराची जोड सुद्धा द्यावी लागते. अन्यथा दहा दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करूयात आणि सगळी पथ्य सोडून दिली की पुन्हा दहा किलो वेट गेन करूयात, असं होऊ शकतं. तिसरा उपाय म्हणजे औषधोपचार किंवा पंचकर्म. वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही स्नेहन स्वेदन किंवा वमन विरेचनासारखे शोधन उपक्रम किंवा उद्वर्तन, बस्ती हे पंचकर्म उपचार सुद्धा घेऊ शकता, ज्याने तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होईल, पचनशक्ती सुधारेल, भूक व्यवस्थित लागेल आणि खाल्लेल्या अन्नाचं फक्त विकृत मेदामध्ये रूपांतर न होता जे काही शरीराचे भावपदार्थ आहेत त्यांच्यामध्ये रूपांतर होऊन तुम्ही हेल्दी होऊ शकता. पोटाचा घेर कमी करण्यासाठी जे काही आपण जीवनशैलीमध्ये बदल करू त्याच्यामध्ये नियमितपणा हवा आणि सातत्य सुद्धा हवं. तुम्हाला तर माहितीच आहे ट्वेंटी वन बाय नाईन्टीचा रूल. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा आणि आमचे अपकमिंग व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you.